नमस्कार, मी Ravi Chapte आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण मराठी व्याकरणामधील वाक्याचे रचनेवरून पडणारे प्रकार हा भाग पाहणार आहोत. या अगोदरच्या भागामध्ये आपण वाक्य म्हणजे काय व वाक्याचे प्रकार पाहिले होते. वाक्याच्या प्रकाराचे तीन गटामध्ये आपल्याला वर्गीकरण करता येईल. वाक्याचे अर्थावरून पडणारे प्रकार, वाक्याचे क्रियापदाच्या रूपावरून पडणारे प्रकार, वाक्याचे रचनेवरून पडणारे प्रकार. अर्थावरून पडणाऱ्या प्रकाराचे चार उपप्रकार आहेत. विधानार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य. विधानार्थी वाक्याचे दोन उपप्रकार आहेत, होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. वाक्याचे क्रियापदाच्या रूपावरून पडणारे चार प्रकार आहेत. त्यामध्ये स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विज्ञार्थी वाक्य आणि संकेतार्थ वाक्य. वाक्याचे रचनेवरून पडणारे प्रकाराचे तीन उपप्रकार आहे. त्यामध्ये केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. वाक्याचे रचनेवरून पडणारे तीन प्रकार आहेत हे आत्ताच आपण पाहिलं. त्यालाच वाक्याचे स्वरूपावरून पडणारे प्रकार किंवा वाक्याचे विधानावरून पडणारे प्रकार असे सुद्धा म्हटले जाते. वाक्याचे रचनेवरून पडणारे तीन प्रकार आहेत. त्यामध्ये केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. हे प्रकार आता आपण सविस्तरपणे अभ्यासू. वाक्याचा रचनेवरून पडणारा पहिला प्रकार आहे तो म्हणजे केवल वाक्य. ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते त्यास केवल वाक्य असे म्हणतात. केवल वाक्यालाच शुद्ध वाक्य किंवा साधे वाक्य असेही म्हणतात. केवल वाक्यात एकच विधान असते किंवा एकच मुख्य क्रिया असते. केवल वाक्य हे विधानार्थी, आज्ञार्थी, प्रश्नार्थी, होकारार्थी, नकारार्थी असू शकते. केवल वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते. हे आत्ताच आपण पाहिलेलं आहे. एकच उद्देश अधिक एकच विधेय बरोबर केवल वाक्य हे सूत्र नेहमी लक्षात ठेवा.
केवल वाक्य, शुद्ध वाक्य किंवा साध्या वाक्याची आता आपण उदाहरणे पाहूया. आत्ताच आपण पाहिलं केवल वाक्यामध्ये एकच उद्देश व एकच विधेय असते. उद्देश म्हणजे काय, तर ज्याच्याविषयी आपण बोलतो त्याला उद्देश म्हणतात. आणि विधेय म्हणजे काय, तर उद्देशाविषयी जे बोलतो त्याला विधेय असे म्हणतात. उदाहरण पहा, दीपकला व्याकरण खूप आवडते. या वाक्यात दीपकला हे उद्देश्य आहे, तर व्याकरण आवडते हे विधेय आहे, म्हणून हे केवल वाक्य आहे. केवल वाक्याची अजून उदाहरणे पाहूया. मेघा परीक्षेत पास झाली. पोहणे हा चांगला व्यायाम आहे. तानाजी लढता लढता मेला. संगीता काल आजारी होती. या सर्व वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असल्यामुळे ही सर्व वाक्य केवल वाक्य आहेत. वाक्याचा रचनेवरून पडणारा दुसरा प्रकार आहे मिश्र वाक्य. ज्या वाक्यात एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य असतात व ती वाक्ये गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात त्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. मिश्र वाक्यातील प्रधान वाक्य हे अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असते, म्हणून त्याला प्रधान वाक्य किंवा मुख्य वाक्य म्हणतात. मिश्र वाक्यातील इतर केवल वाक्ये अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र नसतात, तर ती प्रधान वाक्यावर अवलंबून असतात. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक प्रधान वाक्य व एक गौण वाक्य तसेच गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय मिळून मिश्र वाक्य बनते. मिश्र वाक्यात दोन क्रियापदे असतात. मिश्र वाक्याची आपण उदाहरणे पाहूया. पहिलं उदाहरण आहे, सर म्हणाले की सर्वांनी स्नेहसंमेलनाची तयारी करा. या वाक्यात सर म्हणाले हे प्रधान वाक्य आहे, म्हणजेच मुख्य वाक्य आहे, तर सर्वांनी स्नेहसंमेलनाची तयारी करा हे गौण वाक्य आहे, कारण ते सर म्हणाले या प्रधान वाक्यावर अवलंबून आहे.
आणि ही दोन्ही वाक्ये की या गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले आहे आणि म्हणून सर म्हणाले की सर्वांनी स्नेहसंमेलनाची तयारी करा हे वाक्य मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्याची अजून उदाहरणे आपण पाहूया. जे चकाकते ते सोने नसते. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोर नाचू लागतो. जो आवडतो सर्वांना तो आवडतो देवाला. नोकरी मिळावी म्हणून विलास मुंबईला गेला. ही सर्व वाक्ये मिश्र वाक्य आहेत. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, मिश्र वाक्यातील प्रधान वाक्य व गौण वाक्य ही की, म्हणून, म्हणजे, कारण की, कारण की, म्हणून, यास्तव, जर तर, म्हणजे, की या गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात किंवा जर तर, जसे तसे, जे ते, ज्याला त्याला, जो तो, ज्याचा त्याचा, जेव्हा तेव्हा या जोडीची उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात. वाक्याचा रचनेवरून पडणारा तिसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. ज्या वाक्यात दोन किंवा अधिक केवल वाक्य असतात व ती वाक्ये प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात त्यास संयुक्त वाक्य असे म्हणतात. संयुक्त वाक्यात दोन्ही केवल वाक्ये ही प्रधान वाक्ये असतात, कारण ती एकमेकावर अवलंबून असतात. एक प्रधान वाक्य आणि दुसरे सुद्धा प्रधान वाक्य म्हणजेच दोन्हीही प्रधान वाक्य असतात. त्याचबरोबर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय यांनी मिळून संयुक्त वाक्य बनते. संयुक्त वाक्यात सुद्धा दोन क्रियापदे असतात. संयुक्त वाक्याची उदाहरणे आपण पाहूया. पहिलं उदाहरण पहा. दिनेश सकाळी उठतो आणि व्यायाम करतो. या वाक्यात दिनेश सकाळी उठतो हे पहिले प्रधान वाक्य आहे आणि व्यायाम करतो हे दुसरे प्रधान वाक्य आहे. या दोन प्रधान वाक्यांना आणि या प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले आहे, म्हणून हे वाक्य संयुक्त वाक्य आहे. संयुक्त वाक्याची अजून काही उदाहरणे पाहूया. तू अभ्यास कर किंवा खेळायला जा. त्याने अनेक पुण्य केले पण डॉक्टर त्याला वाचवू शकले नाही. त्याने अनेक पुण्य केले म्हणून डॉक्टरांना त्याला वाचविण्यात यश आले.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे. ही सर्व उदाहरणे संयुक्त वाक्याची आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, संयुक्त वाक्यामधील दोन प्रधान वाक्य ही आणि, व, अन, शिवाय, अथवा, किंवा, पण, परंतु, परी, म्हणून या प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. संयुक्त वाक्याचे प्रकार. संयुक्त वाक्याचे तीन प्रकार आहे. त्यामधील पहिला केवल संयुक्त वाक्य. दोन केवल वाक्य मिळून केवल संयुक्त वाक्य बनते. दुसरा प्रकार आहे मिश्र संयुक्त वाक्य. दोन मिश्र वाक्य मिळून मिश्र संयुक्त वाक्य बनते. आणि तिसरा प्रकार आहे केवल मिश्र संयुक्त वाक्य. यामध्ये एक केवल वाक्य असते व एक मिश्र वाक्य असते. आपण वाक्याचे रचनेवरून पडणारे तीन प्रकार पाहिलेले आहे. त्यामध्ये केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. परंतु हे केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य नेमकं ओळखायचं कसं, ती बनवायची कशी, त्याचबरोबर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणते आहेत, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणते आहेत, जोडीची उभयान्वयी अव्यय कोणती आहेत, संयुक्त वाक्याचे प्रकार हा भाग सविस्तरपणे आपण वाक्य संश्लेषण या भागामध्ये पाहणार आहे. धन्यवाद.